Hey guys, welcome back to my YouTube channel. आपलं सहर्ष स्वागत आहे आमच्या ह्या YouTube चॅनलमध्ये. तर गाईज, आज आम्ही खूप दिवसानंतर व्लॉग घेऊन आलो आहे. म्हणजे आफ्टर मला वाटते फिफ्टीन डेज नंतर आम्ही आज व्लॉग घेऊन आलो आहे. तर आजचा व्लॉग खूप स्पेशल असणार आहे, कारण की आज आम्ही चाललो आहे कुठेतरी. अं, मी एकटा नाही आहे, माझ्यासोबत श्रद्धासुद्धा आहे, शिवाज्ञासुद्धा आणि केदार साक्षी. आम्ही पाच जण आहेत एकूण. तर आज आम्ही कुठे चाललो आहे हे तो आम्ही थोड्या वेळात दाखवतोय. तुम्ही गेस करा कुठे जातोय, कारण की हा आपला पूर्ण आजचा जो व्लॉग होणार आहे पूर्ण मला वाटेल ट्रॅव्हलिंग व्लॉग होणार आहे, कारण की आपण खूप लांब चाललो आहे आणि आपण स्पेशली गाडी घेऊन चाललेलो आहे. आणि आपल्यासोबत अ, साक्षी, केदार, अ, श्रद्धा आणि शिवाज्ञा आहे. तुम्हाला मी दाखवतोच. अ, साक्षी साक्षी अँड शिवाज्ञा आणि केदार सर्व इथे बॅग्स वगैरे अरेंज करत आहे. आणि सा- श्रद्धा हा.
हाय.
आणि बघा किती बॅग, किती बॅग्स भरत बघा. मला या शिवाज्ञाचे सुद्धा आहे, साक्षी केदारचे
माझे नाही आहेत, शिवाज्ञाचे आहेत.
बेचारा ती काय बोलत नाही, मग त्याच्या नावावर नाव लावलं बघ तुझं.
आहेत.
अरे खरंच,
कोणाचं
चल.
एकदा तुला मूल एकदा तुला मूल झाला ना तर तुला कळेल.
हे बघ, एक मिनिट, किती बॅग्स आहेत? हा केदार बघ, एक दोन तीन चार आणि ह्या सुद्धा बॅग्स आहेत.
हा प्रिव्हिलेज तुम्हाला लवकर तर येणार नाही.
अं, आम्ही मोठी गाडी घेऊन ह्यासाठीच मोठी गाडी घेतली, कारण की आम्हाला माहिती आहे की आमचं सामान राहणार नाही. अं, आमची फिफ्थ सिक्स फिफ्थ त्या सिक्स डेजची ही आमची ट्रिप आहे. तर स्टे ट्यून, आपला हा व्लॉग कंटिन्यू करा. खरंच खूप मजा येणार आहे, खूप धमाल करणार आहोत, कारण की आम्ही फर्स्ट टाइम चाललो आहे आफ्टर एक केदार आपण आठ वर्षानंतर ना, केदार केदार आपण आठ वर्षानंतर फर्स्ट टाइम आपण चाललोय की नाही?
बोल. हो ना यार.
येस. तर आम्ही अ, आमची जी फ्रेंडशिप आहे ती आमची दोन दोन हजार सोळापासून आमची फ्रेंडशिप आहे आणि आम्ही फर्स्ट टाइम आम्ही कुठेतरी इतक्या दिवसासाठी चाललो आहे. म्हणजे आम्ही फिरायला जातो वन डे टू डेज, दोन दिवसासाठी आम्ही जातोय, पण एवढ्या दिवसासाठी चाललोय ते आम्ही फर्स्ट टाइम चाललो आहे. तर अ, चला तुम्ही कंटिन्यू करा आपला आजचा व्लॉग. खूप खरंच खूप धमाल येणार आहे, सिरियसली खूप धमाल येणार आहे.
आता आम्ही निघायची तयारीत आहे, आता आम्ही निघतोय आणि आता केदार नारळ फोडत आहे. चलो गणपती बाप्पा,
वा मस्त. तर चला आता, ए आई काय करायचं नारळ दोन्ही साईडला फेकून दे, एक इथे एक इथे. यस चलो निकल दे.
शिवा शिवा तर खूप जास्त एक्सायटेड आहे हा. येस, आणि आमच्या शिवाला फायनली उद्या सिक्स मंथ कम्प्लीट होत आहे. येस, चलो, हे मच्छर आहे श्रद्धा. चला आई, चला भेटूयात. येतो, फोन करत राहा, व्यवस्थित काळजी घ्या. हो चला. तर चला आई, आम्ही आता निघतोय. आता मी ड्राईव्ह करणार आहे. तर चला, बाय.
तर गाईज आता मी पोहोचलो मॅगडीला. ह्या लोकांना काहीतरी खायचं आहे, सर्वांना भूक लागलाय, मला सुद्धा भूक लागलाय. पण अं, चालेल श्रद्धा, अं, केदार आणि साक्षी चालेल मॅगडीला आणि माझी ड्युटी आहे या मॅडमला सांभाळायची. मी आणि शिवाज्ञा फक्त गाडीमध्ये राहणार. आपण गाडीमध्ये थांबायचं ना? हा ओके, आम्ही गाडीमध्ये थांबणार आणि साक्षी, केदार आणि शिवाज्ञा, अं, साक्षी, केदार आणि श्रद्धा चालले मॅगडीला. श्रद्धा चा
त्याला पण तेच. ए तू काय खाणार आहे?
मी जे मी जे पण खाणार ते व्हेज खाणार. ओके
अरे पण तू काय खाशील?
बर्गर बर्गर आण. एक एक बर्गर आण आणि एक फ्राईज आण.
व्हेज पॅटी,
हा
व्हेज पॅटी.
बस.
Yes yes.
तू काय खाशील? Fries, coffee.
fry आम्ही हाफ हाफ करू.
हा मला मला माझ्यासाठी माझ्यासाठी नाही नाही नाही
आइस कॉफी काय का कॅपुचिनो?
होय, पण गाडीतच खायचं ना
बर्गर एक घा सांगितला तुला.
चला
आपण. पार्सल वगैरे घेऊन झालेलं आहे. आम्ही पार्सल घेतलंय कारण की शिवाज्ञा आणि श्रद्धा गाडीमध्ये बसले आहे. श- अं, साक्षी दाखव.
काय घेतलेस?
येस, आणि माझ्या हातामध्ये आहे अं, माझी एक कोल्ड कॉफी आणि केदारसाठी आहे.
तर आता मी बॅक साईडला कॅमेरा करतो, तुम्हाला दाखवतो.
तर गाईज आता विषय काय झाला माहिती आहे का, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये कॉफी दाखवत होतो. कॉफी दाखवता दाखवता ती माझ्याकडून वरतून कॉफी सांडली, कारण की मी एकावर एक ठेवली होती. अं, बघा माझे कपडे, कपड्यांची हालत बघा, पॅन्ट बघा कशी झाला माझी, शर्ट पूर्णच्या पूर्ण खराब झालेलं आहे, त्या साईडला पण पूर्ण खराब झालेलं आहे. तर आता मी पुन्हा आता शर्ट चेंज करतोय अँड आता जस्ट हँड वॉश वगैरे करून आलो आहे, कारण की पूर्ण पायावरती पडली होती माझ्या. तर अं, चला आता जातो चेंज वगैरे करतो आणि then निघतो आम्ही. चला आता केदारचीच मी कॉफी पाडली होती
आणि त्यांनी पुन्हा घेतली.
चला आता आम्ही निघतो. आता आमचा नेक्स्ट स्टॉप बघूयात, मध्ये कुठे चहा कॉफी घेण्यासाठी थांबलो तर थांबलो. हे बघा इथे पाडली कॉफी मी, काय कर सकताय.
चला आता नेक्स्ट स्टॉप कुठे केदार? नेक्स्ट स्टॉप कुठे?
Pune.
Pune.
हा, I mean food court काहीतरी घेऊ ना आपण.
ठीक आहे, चलो.
चल ना.
तर घे तुझं कॉक आलेला आहे आणि तो पी मस्त खात राहा.
हो.
चलो.
तुझ्या कॅपेचिनो मध्ये शुगर.
मग आता बोल.
हा.
तर गाईज आता फायनली आम्हाला ट्रॅफिक संपलेली आहे. आता आम्ही निघालो आहे मस्त व्यवस्थित. आम्हाला एकदम मोकळा रस्ता भेटलाय. आम्ही घरून तर निघालो होतो सहा वाजता, पण आम्हाला खूप जास्तच लेट होतोय. अजून पण आम्ही ठाण्यातच आहे. अकरा सव्वा अकरा वाजले तरी आम्ही अजून ठाण्यातच आहे. अजून आम्हाला पुण्याला जायचं, किती वेळ लागेल काय माहिती. बघूयात आता पुढे. आता थांबायचं सुद्धा आम्हाला काहीतरी खाण्यासाठी वगैरे. सो खाऊन वगैरे आम्ही निघूयात पुढे रस्ता पाहून. तर गाईज आम्हाला फायनली सी एन जी भेटलेलं आहे. आम्ही कधीपासून सी एन जीसाठी बघत होतो. अं, आम्ही ज्या रस्त्याने येत होतो त्यांच्या अपोजिट साईडला सी एन जी होतं, सो आम्हाला ते क्रॉस करायला भेटत नाही होतं. आणि फायनली आम्हाला सी एन जी भेटलेलं आहे आणि आपल्या गाडीचं ऑलमोस्ट सी एन जी संपत आलेलं आहे. तर अं, चला आता आपण सी एन जी वगैरे पूर्ण भरूयात आणि डायरेक्ट मग आपण गाडी पुण्याला थांबूयात, कारण की आता मला वाटत नाही की पुढे मध्ये सी एन जी भेटेल नाही भेटेल, कारण की आता आपण एक्स एक्सप्रेस वेला जाणार आहोत.
तर अम, बघूयात, कारण की आता ॲक्च्युली आम्ही निघालो होते घरून, एवढा वेळ झाला, बाप रे बाप, ट्रॅफिकने तर हैर
In one hundred fifty meters, turn left onto M I D C Service Road.
Actually ट्रॅफिकने खूप हैराण केला आम्हाला, खूप त्रास दिला आहे. अँड बरोबर आम्ही संध्याकाळी लेट निघालो लेट निघालो पण त्याच्यामध्ये एवढा प्रॉब्लेम झाला की त्याच्यामुळे आम्हाला एक मिनटा आपला सी एन जी आपल्याला भेटत आहे आता. किधर लगा नाही पीछे पीछे. तर आता आमच्या गाडीचा सी एन जी भरून तर झालेला आहे. आता आम्ही आमच्या शिवाज्ञाचा सी एन जी भरतोय, म्हणजे तिला आता दूध देतोय प्यायला, तिला भूक लागला, ती जोरजोर रडत आहे तिकडे. आणि हे बघा साक्षी आणि केदार कसे हेल्प करतात तिला दूध देण्यासाठी. आणि हे बघा मॅडमने कसा तुफान तुफान घातलाय. ए तिला ऍक्च्युली भूक लागला म्हणून ती रडत आहे. अरे थांब थांब, देत आहे देत आहे देत आहे. Struggle is real. आतापासून तयारी करतोय केदार. चलो.
केदार, तुम्ही असं जागा असेल ना?
अरे तू चल तर.
हाँ भाई, और अपने को कम से कम डेढ़ सौ किलोमीटर जाने का है.
ए केदार, इथे दाखव, इकडे बघ, real struggle.
Yes yes
Real struggle है भाई, रियल स्ट्रगल. अभी तक सोई नहीं है मेरी बच्ची.
सोएंगे सोएंगे.
तर गाईज आता आम्ही खोपोली जवळ थांबलोय, कारण की खूप जोराची भूक लागली आहे मला सुद्धा आणि श्रद्धाला, केदारला, साक्षीला, आम्हाला सर्वांनाच भूक लागलाय. सो आता आम्ही त्यासाठी थांबलोय. आणि आमच्या शिवांनाशी ते अर्धा अर्धवट झोप होते. कुठली परत श्रद्धा? ओके, आता बघूया इथे आम्ही आता काहीतरी नॉनव्हेज खातो, कारण की काल तर आमचा मंगळवार होता, सो आम्हाला त्याच्यामुळे व्हेज खावं लागलं. आणि आता आम्हाला नॉनव्हेज खायचं आहे आणि भूक पण खूप लागली आहे. तर ते आता खातोय वगैरे, then मग डायरेक्ट पुण्याला थांबणार. आता आता श्रद्धा मध्ये स्टॉप नाही घ्यायचा, मध्ये थांबूयात लोणावळ्याला. लोणावळ्याला बघूयात ना, लोणावळा क्लायमेट जर कसं वाटलं, थांबण्यासारखा स्पॉट जर वाटला तर आम्ही थोडा वेळ थांबू तिकडे, then आपण डायरेक्ट मग पुण्याला जाऊया. चालतं की? चलो. ओय मॅडम, काय घेणारच खायला? भूत दिख रे भूत.
कुठे सांगितलंय?
काय सांगितलंय?
भूत क्यों दिख रहा है? दिखा मेरे को. भूत दिख रहा तो डाल मत.
डालेगा ये ये शुरुआत में डालेगा, ठीक आहे. तर चला आता मी अं, काहीतरी खाऊन घेतो, मग आपण भेटूयात. तर फायनली आता खायची वेळ आलेली आहे. ह्या लोकांनी सूप ऑर्डर केलं, सूप पिऊन झालं. काय केलंय, सँडविच का?
हम्म.
ते असे सँडविच भुक्कड कसे खात आहेत आणि माझी पोरगी बघा कशी बघत आहे. चला तर आता खाऊन वगैरे घेतो, आता खाऊन वगैरे घेतो, then निघतो आम्ही. शिवत ना, शिवत ना, तिला बघा मी कशी पकडलाय. शिवत ना, ते बघ बघ. बघ, इथून तुम्हाला दिसेल बघा. थोडे खाले पण यांचं अजून पोट नाही भरलं माहित. आता टेस्ट करायला पण मागा.
टेस्ट करायला पहिले सांगते.
काय तुला टेस्ट करायचं?
नीचे से दिखाओ ना
येस.
बाबू खाता आईस्क्रीम तू?
परेशान कर देगी ये लड़की.
तू कोणता फ्लेवर घेते श्रद्धा?
कुठला घेते?
वा, व्हेरी गुड.
चिकू.
थोडं तरी फुकटचं खायला लागतेच ना.
असं नाहीये, पण मी टेस्ट
कैसे लग रहा है? भाई साहब, ये ऐसे ही पेट भर लेंगे. हाँ, ये ऐसे ही पेट भर लेंगे.
गुड मॉर्निंग गाईज. तर फायनली आता आम्ही पुण्यामध्ये पोचलो आहे, जस्ट पोचलो आहे. ॲक्च्युली आम्हाला खूप लोणावळ्यामध्ये खूप जास्त ट्रॅफिक लागली होती, सो त्याच्यामुळे आम्ही आम्हाला खूप जास्त लेट झाला. आता माझे सकाळचे पाच चोवीस आणि आम्ही निघालो होतो काल सहा वाजता. आम्ही थांबत थांबत आलो होतो, कारण की आम्हाला Mumbai मध्ये पण खूप ट्रॅफिक लागली. Then त्याच्यानंतर आम्हाला लोणावळ्यामध्ये पण सुद्धा खूप ट्रॅफिक लागली, त्याच्यामुळे आम्हाला लेट झालं आहे. तर आता आम्ही रूम बुक केला आहे पुढे. आता जातो आम्ही रूमवर, फ्रेश वगैरे होतो. Then आज थोडं पुण्यामध्ये काम आहे, ते पुण्यामध्ये काम करून then आम्ही निघणार आहेत पुढच्या लोकेशनला.